तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण पॅन कार्ड टू कसं अप्लाय करायचं याच्याविषयी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, इथे आज आपण या व्हिडिओमध्ये पॅन कार्ड टू एक नवीन आलेला आहे, त्याच्यासाठी अप्लाय कसं करायचं तर गुगल क्रोममध्ये जायचं आहे. मित्रांनो, पॅन फॅसिलिटी तुम्हाला टाईप करायचं आहे. पॅन फॅसिलिटी टाईप केल्याच्यानंतर तुमच्यासमोर इथे असे दोन ऑप्शन येऊन जातील. इथे यू टी आयवरून बनवलं आहे का तुम्ही, असे दोन ऑप्शन येतील. तर तुमच्या U T I U T I आणि पॅन असे दोन ऑप्शन तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती देऊन दिसून जातील. तर मित्रांनो, तुम्हाला इथे एन एस डी एल आणि यू टी आयचे दोन ऑप्शन तुम्हाला इथे दिसून येतील. तुमच्या पॅनच्या मागे तुम्हाला दिसून येईल की तुम्ही कोणत्या ह्याच्यावरून पॅन बनवलं आहे, तर त्याच्यावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला ज्याच्यावरून तुम्ही पॅन बनवलं आहे. तर इथं तुमचा पॅन नंबर तुम्हाला टाकायचा आहे ॲड्रेस अपडेट फॅसिलिटीमध्ये. त्याच्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे. तुम्ही जर आधार कार्डवरून जर पॅन कार्ड बनवलं असेल, तुमचं मंथ ऑफ बर्थ टाकून द्यायचं आणि इयर ऑफ बर्थ टाकून द्यायचं आहे. जे पण असेल तुम्हाला ते इथे टाकून द्या तुमचं. त्याच्यानंतर तुम्हाला इथे इथे हे सर्व रीड करू तुम्हाला इथे टिक टिक मार्कवर क्लिक करायचं आहे आणि I am not रोबोटवरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. हे बघू शकता, सबमिट बटनावरती क्लिक करायच्यानंतर मित्रांनो, तुमच्या जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती तुम्हाला एक ओ टी पी येऊन जाईल. हे बघू शकता, अशा प्रकारे एक continue with K Y C, तुम्हाला इथे एक के वाय सी करून घ्यायची आहे तुमच्या मोबाईल नंबर आणि जीमेलवरची. तर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी आले असेल तो इथे टाईप करा. हे बघू शकता, तुमचा मोबाईल नंबरचे शेवटचे अंक तुम्हाला इथे दिसून येऊन जातील. तुमचे तीन अंक तुम्हाला जो पण नंबर तुमचा याच्यासोबत लिंक आहे त्या मोबाईलवरती तुमचा ओ टी पी येऊन जाईल. तर हे बघू शकता, अशा प्रकारे तुमचा मोबाईल नंबर आणि जर तुमचा मोबाईल नंबर जर लिंक असेल तर तुम्हाला इथे मोबाईल नंबर लिंक दिसून जाईल आणि ईमेल नंबर जर लिंकला असेल तर इथे लिंक असेल तर इथे तुमचा ईमेल नंबर येऊन जाईल किंवा नसेल तर तुम्हाला not available असं दिसून येईल. जर मित्रांनो तुमचा ईमेल ॲड्रेस जर लिंक नसेल तर तुम्हाला इथे पॅन कार्ड मिळणार नाही. मित्रांनो, पॅन कार्ड इथे ऑनलाईन पद्धतीने भेटणार आहे तुम्हाला फ्रीमध्ये, ते बी पी डी एफ स्वरूपात मिळणार आहे. जर मित्रांनो जर तुम्हाला नवीन अप्लाय करायचे असेल तर आणि आणि तुम्हाला जर ऑनलाईन मागवायचं असेल तर तिथे पन्नास रुपये इथे फीस लागणार आहे, कार्ड टाईप जर मागवायचा असेल तर. तर हे बघू शकता, इथे ईमेल गड असणे इथे गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही इथे तुमचा ईमेल ॲड्रेस पण लिंक करून घ्या, तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे पुढे आहे. तर इथे बघू शकता, जर तुमचा इथे तुम्हाला इथे येसवरती क्लिक करायचं आहे, नंबर आणि ईमेल ॲड्रेस डाटाबेस इथे येसवरती क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्याच्यानंतर ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे. इथे जर अपडेट करून घ्यायचं आहे तुम्हाला, हे बघू शकता. हे झाल्याच्यानंतर तुम्हाला इथे सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला इथे तुमचा ईमेल ॲड्रेस टाकून घ्या. ईमेल ॲड्रेस टाकल्याच्यानंतर तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो, तुमच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येऊन जाईल आणि ईमेल ॲड्रेसवरती एक ओ टी पी येऊन जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला इथे हे दोन्ही पण ओ टी पी इथे या बॉक्समध्ये टाकून घ्यायचं आहे. जो पण मोबाईल नंबर तुमच्या मोबाईलवरती जो ओ टी पी आलेला आहे तो टाकून द्या आणि ईमेल ॲड्रेसवरती जो आलेला आहे तो पण टाकून द्या. जो पण तुम्ही नवीन ॲड्रेस ईमेल ॲड्रेस अपडेट केलेला आहे. आणि व्हॅलिडेटवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो, रिक्वेस्ट फॉर ॲड्रेस अपडेट, इथे तुमचा संपूर्ण ॲड्रेस ॲज पर आधारनुसार किंवा जे ओल्ड तुमचं पॅन कार्ड होतं त्याच्यानुसार तुमचा संपूर्ण ॲड्रेस तुम्हाला इथे येऊन जाणार आहे. तर हे बघू शकता, अशा प्रकारे संपूर्ण माहिती तुमची इथे येणार आहे. तर हे बघू शकता, इथे व्हेरीफायवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्याच्यानंतर जनरेट अँड सेव्ह प्रिंट. तर मित्रांनो, तुमचं इथे एक प्रिंट येणार आहे. तर ही प्रिंट आल्याच्यानंतर तुमचं इथे संपूर्ण संपूर्ण रिक्वेस्ट तुमची इथे संपूर्ण इथे कंप्लीट होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे सं तुमचं पॅन टू व्हर्जनसाठी अप्लाय करू शकणार आहात. तर मित्रांनो, इतकी सोपी प्रोसेस आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही अप्लाय करून घ्या आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत पण हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशा प्रकारची तुम्हाला एक रिसिप्ट येणार आहे. तर तुम्ही पॅन टू म्हणजे तुम्हाला मित्रांनो संपूर्ण माहिती इथे तुमच्या क्यू आर कोड स्कॅनद्वारे तुम्हाला इथे मिळणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.